आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मटारची कचोरी करणार आहोत. ही कचोरी आपण अजिबात न तळता, मैद्याचा वापर अजिबात न करता करणार आहोत. एकदम हेल्दी आणि झटपट होणारी कचोरी आहे. इथलं सारण आणि त्यामुळेच कचोरी चवीला इतकी छान लागते. एकदा तरी ही कचोरी मटारच्या सीझनमध्ये नक्की करून बघा.
हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तरी कचोरी करण्यासाठी गॅसवर मी एक भांडं ठेवलं आहे. यामध्ये 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे, चवीपुरता मीठ आणि अर्धा चमचा साखर घातलेली आहे. यामध्ये 2 कप मटार घालते, ताजे मटार आहेत. आता मी दुसऱ्या गॅसवर हे मटार 5-7 मिनिट शिजायला ठेवते आणि या गॅसवर आपण कचोरीचा मसाला करून घेऊया. हा कचोरीसाठीचा मसाला एकदम सोपा आहे. 1 चमचा धणे, 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मिरी घेतली आहे. साधारण 10-12 मिरी दाणे असतील. एखाद मिनिट हे मसाले थोडे गरम करून घेऊयात, म्हणजे किंचित सुगंध येईपर्यंत भाजून घेऊयात. खूप अगदी रंग बदलेपर्यंत भाजायचे नाही आहेत. हा मसाला थोडा जास्त प्रमाणात करून ठेवून देऊ शकता, म्हणजे पुढच्या वेळेला कचोरी करण्यासाठी किंवा पराठ्यामध्ये घालण्यासाठी उपयोगाला येतो. तर मसाले साधारण एखाद मिनिट मी भाजून घेतले आहेत, मस्त सुगंध यायला लागलेला आहे. मसाले मी कुटण्यासाठी काढून घेते आणि याच पॅनमध्ये मी आता 2 कप पाणी घेते. यामध्ये चवीपुरता मीठ घालते. यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप घालते आणि पाण्याला थोडी उकळी आली की यामध्ये आता 1 कपभर आपण रवा घालूया. 1 कप रव्यासाठी इथे आपण 2 कप पाणी घेतलेलं आहे. रवा घालताना सावकाश घालायचा आणि असं ढवळत जायचं, म्हणजे रव्याच्या गुठळ्या होत नाही. जरी रव्याच्या गुठळ्या झाल्या तर पावभाजीच्या मॅशरने किंवा एखाद्या वाटीने गुठळ्या मोडून घेऊ शकतो, त्यामुळे ते टेन्शन घ्यायचं नाही. अगदी व्यवस्थित पाण्यामध्ये हा रवा मिक्स करून घेऊया. तर साधारण एखाद मिनिटातच तुम्ही बघू शकता हे मिश्रण अगदी घट्ट झालेलं आहे. रव्याने पाणी शोषून घेतलेलं आहे. साधारण 2-1 मिनिटात मिश्रणाला अशी कन्सिस्टन्सी येते. आता मी गॅसची फ्लेम बंद करते, यावर झाकण ठेवते आणि आपली बाकीची तयारी होईपर्यंत हे आपण बाजूला ठेवून देऊया, म्हणजे याला छान वाफही बसेल. आपला कचोरीचा मसाला होईपर्यंत आणि रवा शिजेपर्यंत इथे मटारही अगदी व्यवस्थित शिजलेले असतील. तर एक मटार मी तोडून दाखवते. मटार अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. मटारचा गॅस बंद करते. मटार एका चाळणीवर काढून घेतले आहेत, म्हणजे यातलं पाणी बाजूला होईल. आणि हा जो मसाला आहे तो थोडा जाडसर कुटून घेते. तर इथे आपला मसालाही कुटून झालेला आहे. मसाला एका वाटीमध्ये काढून घेते आणि यामध्येच आता आपण थोडी आलं मिरचीची पेस्ट करून घेऊयात. इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. थोड्या डार्क रंगाच्या मिरच्या आहेत, तिखट मिरच्या आहेत. तुमच्याकडे जर थोड्या फिक्क्या मिरच्या असतील, म्हणजे थोड्या लाईट कलरच्या मिरच्या असतील तर थोड्या जास्त मिरच्या घ्या. तुम्ही मिक्सरमधूनही फिरवून घेऊ शकता, पण मी इथे कुटून घेते आहे. आणि 1-1.5 इंच आलं घेतलेलं आहे. आता याची आपण थोडी पेस्ट करून घेऊयात.
तर आलं मिरचीही मी इथे कुटून घेतलेली आहे. तर कचोरीसाठीची बेसिक तयारी आपली झालेली आहे. आता हे जे वाफवलेले मटार आहेत ते चॉपरमधून मी थोडे फिरवून घेते. तुमच्याकडे जर असं चॉपर नसेल तर मिक्सरमधून पल्स मोडवर तुम्ही फिरवून घ्या. खूप अगदी बारीक पेस्ट करायची नाही आहे, असं थोडं जाडसरच ठेवायचं आहे. मिक्सरमधनं फिरवायचंही नसेल तर मॅशरनी थोडंसं मॅश करून घेतलं तरी चालेल. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये आपण जो मसाला केलेला आहे तो साधारण एखाद मिनिट आपण परतून घेऊया. गॅसची फ्लेम इथे अगदी लो ठेवलेली आहे. यामध्ये थोडंसं पाव चमचा हिंगही घालते. मसाल्याचा खूपच मस्त सुगंध यायला लागलेला आहे. मसाला तेलामध्ये थोडा परतून घेतल्यावर यामध्ये मी आता आलं मिरचीची पेस्ट घालून घेते. आलं मिरचीची पेस्टही आपण एखाद मिनिट छान परतून घेऊया. तर या सगळ्या गोष्टी छान परतून झाल्यावर मसाला थोडा मी बाजूला करून घेते आणि याच कढईत एका बाजूला मी 2 चमचे बेसन म्हणजेच डाळीचं पीठ थोडंसं आपण परतून घेऊया. या कचोरीच्या सारणामध्ये थोडंसं असं बेसन पीठ घातलं ना की सारण छान मिळून येतं आणि चवीलाही खूप छान लागतं. तर साधारण एखाद मिनिट मी हे बेसन पीठ थोडंसं रंग बदलेपर्यंत आणि मस्त सुगंध येईपर्यंत भाजून घेतलं आहे. आता भाजलेला मसाला यामध्ये मिसळून घेऊया. सगळ्या गोष्टी छान भाजून झाल्यावर यामध्ये मी आता चॉप करून घेतलेले मटार घालते. मटार आधीच आपण शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्याला मटार शिजवायचे नाही आहेत, फक्त यामध्ये थोडे परतून घ्यायचे आहेत. यामध्ये काही आता मसाले घालून घेऊयात. चवीपुरता मीठ घातलं आहे. 1 चमचाभर आमचूर पावडर घातली आहे. आमचूर पावडर घातल्यामुळे सारणाला मस्त चटपटीत स्वाद येतो. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा साखर घातली आहे. आमचूर पावडरमुळे आलेला आंबटपणा साखरेमुळे थोडा बॅलन्स होतो. आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि एखाद मिनिट सारण परतून घेऊया, म्हणजे हे मटार थोडे कोरडे होतील. तर एखाद मिनिट मी हे परतून घेतलेलं आहे. इथे आपलं मस्त चवीचं सारण तयार झालेलं आहे. सारण एका दुसऱ्या बाउलमध्ये गार होण्यासाठी काढून घेतलं आहे. आता हा जो आपण रवा शिजवून घेतलेला होता तो बऱ्यापैकी गार झालेला आहे. तो एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मळता येईल. हाताला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे, म्हणजे हाताला रवा चिकटत नाही आणि पीठ आपल्याला अगदी छान मळता येतं. तर हे आपण थोडंसं मळून घेऊयात. पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर आहे, रवा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, त्यामुळे हे मळायला अजिबात त्रास होत नाही, अगदी व्यवस्थित मळलं जातं. तर याचा मी असा एक गोळा करून घेतलेला आहे. आता आपण याच्या कचोऱ्या करायला घेऊया.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि इन्स्टंट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.
हे जे मटारचं सारण आपण करून ठेवलं आहे याचे लिंबापेक्षा छोट्या आकाराचे थोडे छोटे छोटे गोळे करून घेते, म्हणजे सगळ्या कचोऱ्या अगदी सारख्या आकाराच्या होतात.
तर साधारण इतक्या आकाराचा एक गोळा केलेला आहे. असेच मी बाकीचेही गोळे करून घेते. तर इथे मी असे गोळे करून घेतलेले आहेत. साधारण 20 गोळे केलेले आहेत. थोडंसं सारण मी बाजूला ठेवलं आहे जे मी नंतर वापरणार आहे. आता याच्या आपण कचोऱ्या करायला घेऊया. हे जे आपण रव्याचं पीठ केलेलं आहे त्याचाही एक गोळा काढून घेतला आहे. हातावर थोडा दाबून दाबून मळून घ्यायचा. आपण नेहमी उकडीचे मोदक करताना जशी पारी करून घेतो ना तशी याची पारी करून घ्यायची. अशी छान वाटीसारखी पारी तयार झाली की यामध्ये हा सारणाचा गोळा ठेवायचा, सगळ्या बाजूनी व्यवस्थित बंद करून घ्यायचा, जे कचोरी उघडत नाही. कचोरी करायला एकदम सोपी आहे, पटकन करता येते आणि मेन म्हणजे आपण ही मैद्याची करत नाही आहोत, शिवाय तळून करणार नाही आहोत, अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. तर इथे आपली एक कचोरी तयार झाली आहे. अशाच मी बाकीच्या सगळ्या कचोऱ्या करून घेतल्या. आज आपण ही कचोरी आप्पे पात्रामध्ये करणार आहोत. आप्पे पात्रात केल्यामुळे कमीत कमी तेलामध्ये कचोरी फ्राय करता येते. हे माझं indus valley कंपनीचं बिडाचं आप्पेपात्र आहे. माझ्याकडे आधी नॉनस्टिकचं आप्पेपात्र होतं, पण मी आता हे नवीन इंडस व्हॅलीचं आप्पेपात्र मागवलेलं आहे. बिडाचं आप्पेपात्र आहे, त्यामुळे नॉनस्टिकपेक्षा खमंग आप्पे होतात. याला असलेले खळगे ना खूप डीप आहेत, त्याच्यामुळे छान गोल गरगरीत आणि मोठे आप्पे होतात. तुम्हालाही जर असं आप्पेपात्र घ्यायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ASMITA12 हा कुपन कोड वापरला तर तुम्हाला 12% डिस्काउंटही मिळेल. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून एका बाजूने आप्पे छान कुरकुरीत होईपर्यंत वाट बघूया. एका बाजूने आप्पे थोडेसे झाल्यासारखे वाटत आहेत म्हणून मी उलटवून घेते आणि दुसऱ्याही बाजूने आप्पे थोडे होऊ देऊया. आप्पेपात्रासोबत असं हे सिलिकॉनचं हँडल मिळालेलं आहे, त्यामुळे हँडलला पकडून आपल्याला हे आप्पेपात्र व्यवस्थित गॅसवर सरकवता येतं, म्हणजे कडेचे आप्पे सारख्या रंगावर फ्राय करता येतात. तर अजून एकदा दोनदा उलटवून हे आप्पे मी मंद गॅसवर छान कुरकुरीत फ्राय करून घेतलेले आहेत. बघू शकता आप्पे अगदी मस्त कुरकुरीत झालेले आहेत, कमी तेलाचे आहेत, झटपट झालेले आहेत, मैद्याचा वापर केलेला नाही आहे, अगदी हेल्दी आप्पे आहेत. मुलांना डब्यात देण्यासाठी, नाश्त्यासाठी हे आप्पे तुम्ही नक्की करू शकता. सॉसबरोबर, चटणीबरोबर खूपच छान लागतात.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.